सगळ्यात मोठी बातमी, हॅलो, सगळ्यात मोठी बातमी, माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावरती दगडफेक आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे भाऊ बंधू यांच्या काटलाठी बेदम मारहाण. लवकर लवकर लवकर, अर्जंट अर्जंट. अयो बबो बबो बबो, बापरे. व्हिडिओ टाकू, चेक करा, चेक करा, व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ चेक करा. बातमी नाही हो माझ्याकडे, एक मिनिट, व्हिडिओ चेक करा, एक मिनिट थांबा. ही आमने सामने एकंदरीत पाहायला गेलं तर गाड्या फोडलेल्या आहेत, त्याचबरोबर दगडफेक करण्यात आलेले, पोलीस बंदोबस्त जे आहे ते तैनात करण्यात आले. माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर कुठेतरी गाडीला धक्का लागला, गाडीला धक्का लागण्याच्या कारणास्तव संपूर्ण वाद झालेला आहे आणि हा संपूर्ण प्रकार गेवराईमध्ये घडला आहे. माजी आमदार लक्ष्मण पवार आणि विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांचे समर्थक जे आहे ते आमने सामने आलेले होते. एकंदरीत पाहायला गेलं पत्रकार आहे, एकंदरीत पाहायला नाही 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 नक्कीच आता आपण बघू शकतो पोलीस आता घटनास्थळी आलेले आहेत. पोलिसांकडनं जे आहे ते जमावाला पांगवण्यात येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस जमावाला पांगवत आहेत. आज मोठा राडा जे आहे ते गेवराईमध्ये झालेला आहे. पोलीस आता सुद्धा रस्त्यावरती उतरलेले आहेत जमावाला पांगवण्यासाठी. या ठिकाणी गाड्या देखील फोडण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने दगड वगैरे पडलेले आहेत आणि संपूर्ण वातावरण जे आहे तणावाचं बनलेलं आहे या ठिकाणी. बुमान बुमकर बुमकर.
हो बुमान सर, बुमान ना. बरं बोल बोल धर ना मग, धर ना यो. ए बुमान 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 boom boom boom. Cameraman cameraman.